जसा साचा आहे ना, तशीच मूर्ती तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी माझ्या बाळाकडे कोणते गुण, कोणत्या क्वालिटीज, कोणत्या स्किल असायला पाहिजेत याचं नियोजन केलं, त्याच गोष्टी प्रोव्हाइड केल्या आणि म्हणून कदाचित तीनशे शहाण्णव वर्षापूर्वी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ ग्रहण करणारी छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला लाभले. पॉझिटिव्ह प्रोसेस जेव्हा करतो तेव्हा तर आपल्याला पॉझिटिव्हच रिझल्ट्स मिळणार आहेत.
बरोबर.
तर हजारो बाळं बघायला मिळतील जे अगदी तीन महिन्याच्या एजपासून बोलतायत. आहार हा अगेन तुमच्या प्रकृतीनुसार आणि तुमच्या शरीरामधली जी काही डिफिशियन्सीज आहेत त्यानुसार आहार घेतला गेला पाहिजे. भले बाळ रडताना पाहून आईच्या डोळ्यातही पाणी येत असेल की त्याला आपण पेन देतोय, त्याला टोचतोय आपण, बट टिल ते रडणार आहे म्हणून इंजेक्शन द्यायचं आपण अवॉइड नाही करत आहे.
बरोबर.
सो सिमिलर वे इथे सुद्धा आवडत नसेल तरी सुद्धा ते आयुष्यभरासाठी म्हणून काहीतरी महत्त्वाचं आहे, तर त्या गोष्टी नाईलाज असतो कराव्या लागते. का आजच्या जनरेशनमध्ये जर पाहिलं तर मेल फिमेल्स म्हणजे सगळेच, त्यातल्या त्यात I T पा आय टीचा क्राऊड असेल तर एक कल्चर बनलेलं आहे की सॅटर्डे संडे म्हणजे पार्टीज अँड हँगआउट्स या सगळ्या गोष्टी आणि स्मोक असेल, अल्कोहोल एडिक्शन्स असतील किंवा अजून काही ॲडिक्शन्स असतील, तर प्रेग्नन्सीमध्ये निश्चित त्याचा खूप विपरीत असा परिणाम बाळावरती होताना आपल्याला बघायला मिळतो. मराठीमधली एक म्हण आहे की म्हणजे रिकामं टोकं सैतानाचं घर बनतं.